नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बरोबर यायला व्हिडिओ. तर आपला तुर्तास आता ऊसाची लागवड करायची आहे. ऊस प्लांटेशनसाठी आपल्याला पूर्व हंगाम चालू आहे. तर ह्या पूर्व हंगामासाठी आपल्याला काही लागवडीची सूत्र आज मी देणार आहे, ते लक्षपूर्वक रेकॉर्ड करा. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे आपली जमिनीची तयारी, जमिनीची सुपीकता. जर समजा आपलं मुगाचं रान, सोयाबीनचे रान तर अजून तयार व्हायला वेळ आहे, 15 दिवस अजून सोयाबीन काढणीलाच लागणार आहेत. तर पूर्व हंगाम तिथं ऊस होणार नाही आहे. जे मुगाचे रानं आहेत त्या मुगाच्या रानावर पूर्व हंगामी ऊस लागवड आपण करू शकतो. तर पूर्व हंगामी ऊस लागवडीसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला जी प्लांटेशन करायचं आहे, तर प्लांटेशन आपल्या जमिनीची माती परीक्षण केलं आहे का? माती परीक्षण केलं असेल तर तो रिपोर्ट आम्हाला व्हॉट्सअपवर टाका, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला काही सूत्र सांगू. तर तुर्तास आपण पाहूया की ऊस लागवडीची जी महत्त्वाची सूत्र आहेत ते काय आहेत ते आपण अगोदर तुर्तास पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे जमिनीची कल्टिवेशन आणि जमिनीची सुपीकता. मुगाचं रान असेल तर तुम्ही मुगवण उपटेलं आहे का, मुगवण उपटून ते बाजूला करा आणि मुगवण उपटून बाजूला घेतल्यानंतर ते शेताच्या कडीला एका खड्डा करा आणि त्या खड्ड्यामध्ये ते पुरून टाका. म्हणजे पुढच्या वर्षी ते खत चांगलं तयार होईल आणि काही दिवसातच ते खत चांगलं तयार झाल्यानंतर आपल्या दुसऱ्या तिसऱ्या डोसला ते उपसून परत ऊसामध्ये टाकता येईल. तर हिरवळीचं खत एक नंबर तयार होईल त्या मुगवणापासून. लक्ष द्या, मुगवणापासून जे हिरवळीचं खत तयार होणार आहे ते शेताच्या कडीला, ऊसाच्याच शेताच्या बांधावर किंवा बांधाच्या कडीला ते व्यवस्थित खड्डा करा आणि खड्ड्यामध्ये ते मुगवण टाकून द्या सगळं. आणि खड्ड्यामध्ये मुगवण टाकल्यानंतर ते खड्डा परत बुजून घ्या आणि त्याच्यामध्ये अजिबात कुठलंही पाणी जाऊ द्यायचं नाही किंवा त्याच्यामध्ये काहीच करायचं नाही आहे. ते खड्डा बुजून घ्यायचा आणि ते खड्डा बुजून घेतल्यानंतर 3 महिन्यानंतर 90 दिवसानंतर एक नंबर खत त्याचं तयार होतं, हिरवळीचं खत. तर ते हिरवळीचं खत आपलं मुगवणापासून जे तयार झालं आहे ते आपल्याला बेसल डोससाठी तिसऱ्या डोसला किंवा दुसऱ्या डोसला वापरायसाठी हिरवळीचं खत एक नंबर तयार होईल. त्याचा आपण पुढच्या डोसमध्ये कसा उपयोग करायचा मी नंतर तुम्हाला सांगेल त्याचं. तर सुरुवातीला आपल्याला आता प्लांटेशन करायचं आहे. प्लांटेशन करण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे, आपण ऊसाचा बायोग्राफ जास्तीत जास्त ऊस किती जागा घेतो, तर ऊसाला जागा पाहिजे मित्रांनो पूर्ण वाढीसाठी. कमीत कमी ऊसाचं पाचट लांब होतं 6 फूट आणि ऊसाच्या पाचटी उंची जवळपास होती 15 फूट, 15 ते 20 फूट उंची जाती, 15 ते 18 फूट सरासरी, तर एवढी उंची जाती. तर तेवढा प्लांट बायोग्राफ आपल्याला एका ऊसासाठी देणं आवश्यक आहे. तर ऊसशास्त्र सांगतं एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो, एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो. तर आपल्याला ऊस एका स्क्वेअर फूटला एक जगतो म्हणजे आपल्याला 43,560 स्क्वेअर फूट, 43,560 स्क्वेअर फूट आपल्याला अंतर घ्यायचं आहे.
43,560 स्क्वेअर फूट एक एकरचं क्षेत्रफळ लिहून घ्या, 43,560 स्क्वेअर फूट. 43,560 स्क्वेअर फूट म्हणजे आपल्याला एक एकरमध्ये 43,560 ऊस लावायचे आहेत. 43,560 ऊस. तर आपल्याला सरी किती फुटावर काढायची आहे? तर आपल्याला ऊसाचा बायोग्राफ सांगतो. ऊसाला 6 फूट जागा रुंदी आणि वाढीसाठी 18 स्क्वेअर फूट जागा लागते. म्हणजे ऊसशास्त्रानुसार जर आपल्याला हे गणित याच्यामध्ये ॲक्युरेट बसवायचं असेल तर आपल्याला सरी काढावं लागती 6 बाय 6, दोन सरीतील अंतर 6 फूट असलं पाहिजे. दोन टिपऱ्यातील अंतर तुम्ही 1 फूट करा, अर्धा फूट करा, 2 फूट करा, हे तुमच्यावर सोडतो मी, पण दोन सरीतील अंतर हे 6 फूट असलं पाहिजे. दोन सरीतील अंतर हे 6 फूट असलं पाहिजे. दोन वळीतील अंतर हे 6 फूट असलं पाहिजे. कारण आपल्याला जी लागवड करायची आहे ती लागवडी आपल्याला 6 बाय 1 किंवा 6 बाय अर्धा इंच अशा पद्धतीनं ती करायची आहे. तर 6 बाय 1 ही जर आपल्याला लागवड करायची आहे तर 6 फूट बाय 1 किंवा 6 फूट बाय 6 इंच अशा पद्धतीने आपल्याला लागवड करायची. किंवा दुसरी गोष्ट आपल्याला 6 बाय 2 अशा पद्धतीने पण आपल्याला लागवड करायची आहे. 6 बाय 1, तर 6 बाय 1 ही लागवडीचा प्लांट बायोग्राफ झाला. प्लांट बायोग्राफ आपला झाला 6 बाय, उदाहरणार्थ 6 बाय 1 वर लावा ॲक्युरेट पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं 6 बाय 1. तर 6 बाय 1 वर आपल्याला लावायचं कसं, डोळा लावायचा का रोप लावायचं? रोप जर तुम्ही तयार केला असेल आणि रोप जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तुम्ही 6 बाय 1 वर रोप टाकू शकता, किंवा रोप तुमच्याकडे नाही आहे तर तुम्ही 6 बाय 1 वर रोपाऐवजी तुम्ही 2 डोळे टाकू शकता. तर 2 डोळे कसे टाकायचे? सरी आहे आपली 6 फूट, 6 फूट, दोन वळीतील अंतर 6 फूट, तर दोन टिपऱ्यातील अंतर आपल्याला 1 फूट ठेवायचं आहे. 1 फूट, दोन टिपऱ्यातील अंतर 1 फूट. तर एका फुटावर आपल्याला ऊसाचे 2 डोळे टाकायचे मित्रांनो. सरळ सरळ 2 डोळे असे नाही टाकायचे, हां, आलं लक्षात? असे एका बाजूला 1-2 डोळे टाकायचे. तुम्हाला दाखवतो, एका बाजूला 2 डोळे टाकायचे. इथं एक डोळा टाकला तर इथंच दुसरा डोळा टाकायचा. दोन डोळ्याचे अंतर किती राहील? फक्त 2 इंच, 2 इंच अंतर राहील दोन डोळ्यातलं. एका जागेवर 2 डोळे टाकायचे म्हणजे 6 बाय 1 हे ऊस प्लांट बायोग्राफचं अंतर आणि एका जागेवर 2 डोळे. म्हणजे आपलं जर्मिनेशन ह्या आत्ता या क्षणी या दिवशी आपलं जर्मिनेशन आहे जवळपास 70 ते 80%. तर 70 ते 80% आहे तर आपण तुर्तास ग्राह्य धरूया आपलं 50% आहे. आपण जे 2 डोळे टाकायलो ना त्याच्यातला एक जरी डोळा आपला निघाला तरी आपली तुटाळ भरण्याचं काम आपल्याला पडणार नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. तर तुटाळ भरण्याचं आपल्याला काम तिथं पडणार नाही. म्हणजे आपल्याला 2 डोळे जर टाकले तर आपला एक डोळा तर 100% उगवणार आहे, आणि जिथं दोन्ही डोळे उगवले तिथंही काय अडचण नाही आपल्याला, नो प्रॉब्लेम. तर आपल्याला जिथं 2 डोळे टाकले तिथं दोन्ही डोळे उगवले काय प्रॉब्लेम नाही, एक डोळा उगवला तरी काय प्रॉब्लेम नाही. पुढे चलून आपल्याला काय करायचंय, पुढे चलून आपल्याला सरी कशी काढायची मित्रांनो, सरी कशी काढायची? जर समजा तुम्ही कल्टिवेशन करून घेतलं, पलटी मारली, पलटी जर मारता येत नसेल, चिखल असेल तर तुम्ही सरळ पाळी टाका. पाळी टाकल्यानंतर नांगरानं तास मारा 6 फुटाव, 6 फुटावर रेगाटून घ्या. वाटल्यास कापसाचे रेगाटे आहेत ना आपले, त्या हिशोबाने रेगाटून घ्या. 6 फुटाव, 6 फुटावर रेगाटून घ्या. 6 फुटावर रेगाटलं की त्या रेगाट्यानं बळीराम चालवा, सरळ रेषेत, सरळ रेषेत बळीराम चालवा. सरळ रेषेत बळीराम चालवला की जे मजूर आपले लावण करणार आहेत त्यांच्यापाशी 1 फुटाचं किंवा 2 फुटाची काडी करून द्या. आणि त्याच्या ती काडी जर 2 फुटाची 3 फुटाची असेल तर त्याला क्रॅकिंग करा, एक एक फुटावर, एक एक फुटावर मार्किंग करा. आणि ते एक एक फुटावर त्यांना सांगा खुरप्यानं उकरायचं. बळीराम जिथं मारलाय आपण त्या तासामध्ये खुरप्यानं उकरायचं आणि तिथं 2 डोळे आकाशाकड डोळा करून, आकाशाकड डोळा करून 2 डोळे टाकायचे आणि हलकी माती त्याच्यावर टाकायची, जास्त माती टाकायची नाही, हलकी माती त्याच्यावर टाकायची आणि स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं. आलं लक्षात? स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं, सर्वांनी पाणी सोडायचं नाही, सर्वांनी पाणी सोडायचं नाही. जर समजा तुम्हाला जर चांगलं वातावरण असेल, फ्रेश वातावरण असेल तर तुम्ही नांगराच्या तासानं मवाळ पाणी सोडू शकता, ठीक आहे. नाहीतर तुम्ही स्प्रिंकलरनं पाणी द्या, नाहीतर तुम्ही ड्रीपनं पाणी द्या. ड्रीप आतरा, त्या नांगराच्या तासामध्ये ड्रीप आतरा आणि मवाळ पाणी सोडून द्या. खत वगैरे जर टाकायचं असेल तर बेसल डोसमध्ये तुम्ही 2 DAPची बॅग, 2 DAP आणि 1 पोटॅश, 2 DAP आणि 1 पोटॅश हे टाकून द्या. दुसरा डोस आपण ड्रेंचिंग मार्फत देऊया. ड्रेंचिंग पहिली करायची आपल्याला 21 दिवसानं. 21 दिवसानं ड्रेंचिंगमध्ये काय घ्यायचं आहे? एक ड्रेंचिंगमध्ये घ्यायचं आहे ह्युमस प्रति एकर 5 लिटर, बायोमिक्स प्रति एकर 5 लिटर आणि 19 19 19 वॉटर सोलेबल खत प्रति एकर 3 किलो. असा पहिला ड्रेंचिंगचा डोस आहे. पुढचे ड्रेंचिंगचे डोस आणि ड्रेंचिंगच्या फवारण्या आणि ड्रेंचिंग आणि खताचे डोस पुढच्या शेड्यूलमध्ये मी तुम्हाला टाकतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही लावण कशी करायची लक्षात आलं, लावण करून घ्या आणि लावण झाल्यानंतर त्याचे फोटो आपल्या व्हॉट्सअपला टाकून द्या, आपल्या सिस्टीमला टाकून द्या, सिस्टीममध्ये फिट होतील. आणि सिस्टीममध्ये झाल्यानंतर आपली जी ट्रेनिंग आहे ती प्रति महिना म्हणजे आपला महिना किती दिवसाचा आहे माहिती आहे ना? किती दिवसाचा महिना आहे विसरला? महिना आहे 28 दिवसाचा, 7 दिवसाचा हप्ता. 7 दिवस झाले की पुन्हा 7 दिवसाला अमावस्या, पुन्हा 7 दिवस झाले पुन्हा 7 दिवस झाले की 14 दिवसाला पुन्हा पौर्णिमा. अमावस्या आणि पौर्णिमा 7 बाय 7 बरोबर 14 दिवस आणि 14 दिवसाला अमावस्या आणि 14 दिवसाला पौर्णिमा, 14 दोन्ही 28 दिवस. 28 दिवस म्हणजे एक महिना पूर्ण झाला. तर एक महिन्याला आपल्याला एक फवारणी आणि एक ड्रेंचिंग असं करायचं आहे, असं शेड्यूल आहे आपलं. आणि प्रति 90 दिवसाला आपला खताचा डोस आहे. यानुसार आपलं ऊसाचं व्यवस्थापन करा.
प्रति एकर कमीत कमी मित्रांनो तुम्हाला सांगतो, माती परीक्षणाच्या हिशोबानं खताचं व्यवस्थापन केलं, ड्रेंचिंग आणि स्प्रे केली आणि आमच्या पद्धतीनं ऊस लावगण जर तुम्ही केली, 80-20 फार्मिंगचं पूर्ण ट्रीटमेंट जर घेतलं तर प्रति एकर कमीत कमी 80 टन आणि जास्तीत जास्त 120 टन उत्पादन तुम्हाला 100% आणि 100% तुमच्या शेतामध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, लावगण कशी करायची लक्षात आलं? सर्वांचे मला फोन येत होते, पूर्व हंगामासाठी लावगण सर कशी करायची सांगा. यासाठी मी छोटासा व्हिडिओ बनवला आहे आणि हा व्हिडिओ जे पूर्व हंगामी लागवड करत आहेत त्यांना टाकून द्या आणि नंतर सोयाबीन निघाल्यानंतर आपण सुरू हंगामातील ऊस लावगण कशी करायची त्याचा व्हिडिओ आपण ऊस सोयाबीन निघाल्यानंतर अजून 15 दिवसाला सोयाबीन काढा येईल आणि रानं तयार होण्यासाठी पुढे 8 दिवस लागतील, म्हणजे जवळपास 20 ते 25 दिवस आपण आपल्याला सोयाबीनचं रान तयार करण्यासाठी अजून लागणार आहेत आणि एक महिना लावगण लेट होणार आहे. कशाची? सोयाबीनवरची. म्हणजे पूर्व हंगाम आपला फक्त मुगावर लागवड होतो आणि आज तारीख आहे 12 सप्टेंबर, म्हणजे 15 सप्टेंबरला अजून 2-3 दिवसात आपली लावगण ही पूर्व हंगामी आटोपली पाहिजे. 15 नोव्हेंबर पर्यंत आपली लागवड झाली पाहिजे, जास्तीत जास्त 20 सप्टेंबरपर्यंत. आज आहे 12 सप्टेंबर, 20 सप्टेंबरपर्यंत आपली लागवड ही झाली पाहिजे, म्हणजे आपली पूर्व हंगामी ऊस लागवड ही ग्राह्य धरल्या जाईल. आणि पूर्व हंगामी ऊस लागवडीमध्ये जर आपण सक्सेस झालो तर आपल्याला इथंच तुमचं प्रति एकर कमीत कमी 10 ते 15 टन उत्पादन वाढलं असं समजा. धन्यवाद मित्रांनो, राम राम, नमस्कार.